नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना चाऱ्याचे वाटप, राष्ट्रवादी काँग्रेसचा पुढाकार, पुरंदरमधील शेतकऱ्यांना मदतीचा हात, सामाजिक संस्थांनी देखील हातभार लावण्याचे केले आवाहन. कांदा पट्ट्यातील शेतकऱ्यांची भाजपवर स्पष्ट नाराजी, खासदारांना बसवलं घरी. उत्तर महाराष्ट्रातील मतदारसंघांमध्ये काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीला चार तर भाजप प्रणित एन डी एला भाजपला दोन जागा मिळाल्या आहेत. पीक विम्याची रक्कम तात्काळ अदा करा, शेतकऱ्यांची मागणी. रास्ता रोको आंदोलन करण्याचा किसान सेनेचा तहसील प्रशासनाला इशारा. पीक विमा न मिळाल्यास दहा जून रोजी होणार रास्ता रोको. कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा आसूड महायुतीला भोवला, स्थानिक प्रश्न महत्त्वाचे, शेतकऱ्यांमधील असंतोषाचा परिणाम, बाहेरचा उमेदवार प्रचार ठरला प्रभावी. शेतकऱ्यांकडून कपाशीला पसंती, गतवर्षी पावसाचे प्रमाण अत्यल्प, ऊसाचे क्षेत्र घटले. नांदेड जिल्ह्यात दोनशे एकोणऐंशी गावांमध्ये टंचाईच्या झळा, मुखेड, कंधार, माहूरमध्ये सर्वाधिक पस्तीस टँकर तर तीनशे पंचवीस विहिरी अधिग्रहित. फ्लॉवर उत्पादक शेतकरी मालामाल, पिकाला वीस रुपये प्रति किलोचा मिळाला बाजारभाव. निफाड भागात कांद्याचाच मुद्दा ठरला कळीचा मुद्दा, भगरे यांचा मतदारसंघाशी जनसंपर्क ठरला प्रभावी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.